हे घ्या, पाया पडतो तुमच्या. नाही नाही, पाया पडतो आमच्या विद्यालय. हा? आणि तुमच्या पाया पडतो तुम्ही. अहो, आम्हाला वगैरे कोण नाही. लेकरं आमचे गेले ना, लेकरं आमचे गेले ना, लेकरं गेले की नाही आमचे? मग काय काय
मग गाडीची होती का तुमच्या?
तुम्ही करायचं नाही. तुम्ही नाही का टीचर आहे?
आप कोणी जाऊ नका.
ते टीचर नसाल ते चले जातील.
नाही, कोणी जात नाही हो.
तुम्ही आल्या कशा काय इथं?
त्याच्या घरी
ती वानखेडे मॅडम कोणती आहे?
नाही हो भाऊ, आम्ही
वानखेडे मॅडम कोण आहे?
इतर विद्यार्थ्याच्या घरी बोलले का तुम्ही?
क्लास टूची टीचर कोणती आहे? ती मी तिच्याशी कॉन्टॅक्ट केला, ती टीचर कोण आहे?
ऐका भाऊ, ऐका
तुमच्या गाड्या काय आहे, कंडिशन काय आहे?
इकडे या. मॅडम कोण आहे? श्लोकची क्लास टीचर कोण आहे मला दाखवायचं.
के जे वन नर्सरीवाले कोण आहेत बोला.
क्लबचे क्लास टीचर कोण आहे मॅडम?
काय नाव आहे तिचं? ही मॅडम काय म्हणे माहित आहे का? ही मॅडम म्हणे आम्ही मराठा मराठा पाहून घेऊ.
अरे मला
तुम्ही तुमच्या मराठा, तुम्ही मराठापणा करायचा होता तर आमचे सर्वसामान्य माणसं त्याच्या कसे काय इथे? कोण कोणती मॅडम आहे?
मराठ्याचं कोण आहे मला सांग. सर, मॅडम कोणत्या दाखवा.
समाज नाही दादा, समाज येत नाही भाऊ, समाजाचा विषय नाही, समाजाचा विषय नाही.
नाही बोलले, अशा बोलल्या फोनवरती.
नाही नाही, समाजाची नाही बोलली रेकॉर्डिंग. ही मॅडम कुठे?
ऐका, तसा विषय नाही, समाज नाही हो तसा इथं.
मॅडम कुठे? मला
नाही बोलले,
भाऊ,
मॅडम सांगा.
फोनवर बोलले अशा.
आपण सगळे दुःखात आहोत भाऊ, दुःखात आहोत आपण.
दुखात ना तुम्ही, तुम्ही दुखात असते ना आम्हाला बोलवलं असतं.
भाऊ, भाऊ दुःख ऐका भाऊ, सगळे भाऊ तुम्ही दुःखात आहोत, आम्ही
लेक आमची गेली, लेक आमची गेली. रक्त तुम्ही पाहिलं, रक्त पाहिलं का तुम्ही? मी रक्त पाहिलं.
भाऊ ते आमचीच लेक आहे भाऊ. भाऊ आम्ही
तुमचं काम नव्हतं का?
बरं, आम्ही पालक होतो, आम्हाला कॉल केला का तुम्ही?
भाऊ आम्ही आलो होतो, भाऊ आम्ही स्वतः होतो भाऊ, भाऊ आम्ही स्वतः होतो, भाऊ आम्ही स्वतः होतो भाऊ, आम्ही दवाखान्यात भाऊ मी स्वतः पाहिजे भाऊ, दवाखान्यात मी स्वतः होतो,
आम्ही पालक होतो, आम्हाला कॉल केला का तुम्ही? माझी मुलगी होती त्याच्यात, तुम्ही कॉल केला का मला? तुम्ही पैसे
मला बोलले
सगळं पूर्ण केलं भाऊ, आम्ही दवाखान्यात स्वतः होतो भाऊ, नेमकं होतो भाऊ.
घेता ना सगळ्याचे? हो, तुम्ही होते, ते विषय सोडा.
या मॅडमचं काम नव्हतं का त्या दिवशी? माझ्या पोराला लागलं तर याचं मॅडमचं काम काय होतं की बुवा लागल्यानंतर याला दवाखान्यात न्यायचं का? मॅडम फोन करून म्हणते जल्दी से जल्दी आ जाओ और लेके जाओ.
ए!
भाऊ भाऊ पैसे लागले का तुम्हाला?
जाऊ द्या तुम्ही, एहसान करू नका आमच्या लेकरावर, एहसान करा.
तुम्ही भाऊ आमचे आमच्या रक्तातले जा तुम्ही.
हा, मग तुम्ही का आले तर कशा काय आले तुम्ही?
तुम्ही असं कसं म्हणू शकता भाऊ, रक्तातले आहे ते, रक्तातले आहे तुम्ही.
येता मीटिंग कशी काय झाली तुम्ही मला सांगा.
तुमचं काम होतं सर कॉल करायचं आम्हाला, पण तुम्ही जिथं मुलगी मेली तिथं गेले नाही तुम्ही.
ऐका भाऊ, भाऊ कॉल भाऊ लक्षात ठेवा भाऊ, गेले भाऊ, ऐका, आम्ही तिथे गेलो भाऊ, आम्ही
तुम्ही तिथं गेले का ते सांगा पहिले.
तुम्ही का इथं
गेलो होतो, ऐका कुठं फक्त लक्षात ठेवा आमचे,
तुम्ही गेले का तिथं?
तुम्ही का
ऐका नाही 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 घरी उद्या
तुम्ही इथं श्रद्धांजली व्हायले, त्याच्या घरच्याला बोलले का तुम्ही?
मीटिंग का सांगितली?
उद्या जाणार भाऊ, का आज आज सध्या जाणार, लक्षात ठेवा
केव्हा जाणार तुम्ही?
पाया पडू.
तुम्ही, आम्ही सगळं ठरलंय की उद्या जाणार आपल्याला.
तुम्हाला तुमचं काम होतं तिथं पहिले
नाही नाही,
ऐका
जाणं.
मेले ना आमचे लेकरं मेले, आमचे लेकरं मेले की नाही?
भाऊ, भाऊ
हा, रक्त रक्त व्हायले हे करून लिहिलं.
काहून नाही तुम्ही
हा, मग आम्ही तुम्ही तुम्ही मीटिंग का घेतली इथं?
मग तुम्ही आम्ही तुम्ही श्रद्धांजली मुकाट्यानं कायला गेले?
का घेतली तुम्ही? का घेतली मीटिंग?
हा, मीटिंगचा विषय नाही आहे.
घेण्याचं कारण काय? तुम्ही काय कारण काय? तुमच्या गाड्या कुठे गेल्या? तुम्हाला काय वाटलं?
तुमचं दुःख आम्ही हो भाऊ, भाऊ ऐका, ऐका
दुखात काय? तुम्ही इथे येण्याचं कारण काय?
काहीच कंडिशन आम्ही पाहिला
तुम्ही.
हा, तुमचं काय?
रिपोर्ट नाही तुमची गाडी हे नाही पूर्ण गेले गेले कामात.
हा, या टीचर लोकांचं काम नव्हतं का? या बाकीचे तुमचं काम नव्हतं का? विद्यार्थ्याच्या पालकाला बोलवा म्हणून नव्हतं का काम? सांगा. आमचे मेले ना, चालले मोठे सांगायले. हा, तुमच्या गाड्या कुठे आहेत? तुम्ही उपाध्यक्ष आहे ना, गाड्या कुठे आहेत सांगा. एक एक गाडीचा संपला नंबर साईड मला दाखवा आता.
आता भाऊ
नाही ऐकायचं काय?
बरं, तुम्हाला किती
ऐका तो
लेकरं मेले आमचे.
तुम्हा
आमच्या गाड्या
गाड्या दाखवा तुमच्या कुठे, जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या
बोला, हा बोला, गाड्या येत्या बोलवा, गाड्या
गाड्या आमच्या गाड्या
गाड्या बोला,
बोलवा.
ऐका ऐका आमच्या
गाड्या बोला. तुम्हाला गाडीबद्दल तक्रार केली होती की नाही ते सांगा मला.
बोला.
ऐका गोष्ट.
मी तक्रार केली होती की नाही तुम्हाला तू तुम्ही सांगा एवढं.
मी तक्रार केली, अहो मी पण केली.
गाडी खराब आहे, ड्रायव्हर व्यवस्थित
वारंवार तक्रार झाली आहे त्याच्या.
वारंवार तक्रार झालेली आहे की नाही?
नाही,
मला सांगा.
फक्त लेखी नाही आहे.
मला
तोंडी तक्रार तुमच्याकडे बऱ्याच वेळेस
लेकर
मी
केली मी.
कंट्रोल करा तुमच्या याला.
तुम्हाला मागे बोललो होतो की भाऊ तुम्हाला काय असतं तुम्हाला एका लेखी स्वरूपात
अरे काय लेडीज नाही का?
लेखी नाही.
आम्ही पालक आहो ना.
ड्रायव्हरला माझ्या पुढे उभं केलं होतं.
आमचा अध्यक्ष पंचायत देव भाऊ, मला आम्हाला कर्मचारी आहे भाऊ, तुम्ही
कर्मचारी आहे, तुमचं काम आहे.
शांत काय काय करू, पाया पडू? हा?
तुम्हाला बऱ्याच वेळेस नाही का आम्ही तक्रार केली होती त्याच्याबद्दल.
तुमचं काय? हा? शांत म्हणजे याच्यासोबत काय कन्सेशन करू? याच्याकडून दहा पाच हजार घेऊ? हा, मोर लेकरू मेला तर काय करतो? शांततेनं घेऊ म्हणजे काय करू? याच्या पाया पडू?
तुम्ही एखादा माणूस गेला होता का त्यांच्या तिथं?
हा, तुमच्या गाड्या बोलवा, तुमचे कागद दाखवा,
कोणी गेला होता शाळेतलं एखादा?
माणूस माणूस गेलता,
कागद दाखवा.
घ्या, घ्या, घ्या.
माणूस गेलता का तुमचा?
तुमचा अधिकार नाही पण नेण्याचा अधिकार आहे की नाही?
तुम्ही
करायचा आहे की नाही?
तुम्ही कोणा?
हा?
हा बाबा, म्हणजे त्या बसमध्ये किती विद्यार्थी होते?
बेलखेडचे आम्ही विनायक कदम.
तुम्ही
तुमचं काम, तुमचं काम काय?
बसमध्ये विद्यार्थी किती होते?
तुमचं काम काय?
तुमचं बसमध्ये विद्यार्थी किती होते?
काम काय?
विद्यार्थी चार घंट्यानंतर घरी गेला.
एक सेकंड, बसमध्ये विद्यार्थी किती होते?
मला आमच्या ड्रायव्हरने सांगितले की बावीस विद्यार्थी आहेत, मला तेच उठवलं बावीस.
बत्तीस बत्तीस.
भाऊ लक्षात ठेवा.
बोलो, तुमचे विद्यार्थी होते मॅडम त्याच्यामध्ये?
कसा बोलू मी सांग.
मॅडम तुमचे विद्यार्थी होते का बसमध्ये? तुमचे नव्हते. बघा या मॅडम, नाव काय तुमचं मॅडम?
कोणा कोणाचे होते? कोणा कोणाचे होते? नाव सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
याचे विद्यार्थीच नव्हते शाळेतले. किती चांगली गोष्ट आहे बघा. मॅडम शुभनाम सांगा, याचे विद्यार्थीच नव्हते. मॅडम तुमचे विद्यार्थी होते? होते ना मॅडम. जिते आहे की मेली ती? नाही जिते. हा विचारत नाही, गरजच नाही मॅडमला. मॅडम आपलं होते ना, जिते आहेत की मेले मॅडम?
नाही, गाडीमध्ये गाडीमध्ये विचारत आहे मी.
विचारलं? हा ठीक आहे.
गाडीमध्ये तुमचे विद्यार्थी होते का?
तुमचे विद्यार्थी होते?
पूर्ण गावातल्या विचारलं तुम्ही?
जरुरी होती की नाही ताई? हे विचारणं कल्पना होती की नाही संस्था चालकायचं?
साईडला नाही, इथं उभे राहा तुम्ही.
हा, तुमचे लेकरं आमचे लेकरं मेले तर कसं वाटेल?
जाब सांगा आम्हाला, साईडला होऊ नका.
हा, आणखी कोणतो तुम्ही कोणाला कॉल केला का सांगा. अहो आज तुमच्या लेकरावरती पाळी नाही, उद्या तुमच्या लेकरावर पाळी येते तर उद्या लेकरं तुमचे, उद्या जर तुमच्या लेकरावर ही कंडिशन आली तर काय होणार सांगा?
कुणाला कॉल एखाद्याला दवाखान्यात लेकरं आहे तर काय तुमचं स्पॉटवर यायचं काम होतं सगळ्याचं. तुमचे लेकरं त्याच्यात असते तर तुम्ही काय करत होते?
आम्ही रडलो, एक फौजी असून त्याला जिंदगीत नाही रडलो रडलो. हा, उद्या तुमच्या लेकरावर कंडिशन आली तर काय करणार? हे असे हे बघा, हे संस्था पालक काय म्हणतात, आम्हाला माहित नाही, आम्ही श्रद्धांजली. अहो तुम्ही ग्रुपमध्ये टाका ना, म्हणलं होतं ना, पाया पडतो ना तुमच्या. अहो आपल्याला एक कुठे एक लेकर आहे हो.
बोला मॅडम, तुम्ही असं शांत राहू नका, तुम्ही बोला, काहीतरी सांगा.
तुम्ही बोला, शांत राहू नका ना. लय इंग्लिश मध्ये टाक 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 बोलता ना तिथं.
मी सांगितलं होतं ना, ते मला ग्रुपमध्ये ऍड करा, ते सांगा, हे करा, का केलं नाही तुम्ही? हा, आणि गद्दारपणा करताय तुम्ही. माघाऱ्या मीटिंग कशी घेताय पालकाच्या वगैरे? उपाध्यक्ष आहे ना तुम्ही? हा,
मीटिंग नाही हो,
काय मग?
मग काय आहे? हे
श्रद्धांजली आहे.
श्रद्धांजली आहे ना, मग तुमचं काम नाही का भेटायचं पहिले?
श्रद्धांजली म्हणतात का? नव्हतं आम्हाला बोलावलं.
शाळा बंद झाली का?
त्यांच्या घरच्याला भेटायचं काम आहे की नाही?
किती दिवस सुट्टी आहे?
कुणाची श्रद्धांजली घ्यायला तुम्ही?
नाही नाही, आता ते शाळेमध्ये.
तुम्ही घ्यायला कोणाची श्रद्धांजली पहिले सांगा मला.
आहे तर तुम्ही आले का तिथं फोटो?
भाऊ, तिथं मी आलो होतो.
कोणाला फोन केला का तुम्ही?
सांग, तुम्ही कुणाची श्रद्धांजली?